श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, श्रावण लागण्यापासून आपले सण सुरू झालेले आहेत. त्यापैकी एक सण म्हणजे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा. तर त्यासाठी आपण ही एक स्पेशल थाली बनवलेली आहे. त्यामध्ये आपण केलेला आहे छान नारळी भात केलेला आहे, पालक पनीर केलेले आहेत, बटाटा भजी केली आहे, पुरी आणि कुरडई पापड देखील तळलेले आहेत. चला आपण बघूया यापैकीच काही पदार्थ आणि आपण सुरुवात करूया ती गोडाच्या पदार्थापासून, नारळी भातापासून. बघूया त्यासाठी काय काय साहित्य लागतंय. त्यासाठी आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी छान बासमती तांदूळ घेतला आहे, खो ओल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेली आहे, लवंग आणि वेलची दे देखील घेतलेली आहे, विलायची, ठीक आहे, हिरवी छोटी. त्यासाठी आपण जो तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी छान बासमती तांदूळ घेतलेला आहे, हा आपण छान धुवून अर्धा तास भिजू ठेवूया. बघा छान मोठ्या दाण्यांचा हा बासमती राईस आपण तांदूळ घेतलेला आहे. सो कृती करूया आता. अर्धा तास झालेला आहे आपला तांदूळ भिजून. छान एका पॅनमध्ये आपण घेतलेला आहे साजूक तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण घालूया लवंग आणि हिरवी वेलची घातलेली आहे. याला छान होऊ देऊया आणि मस्त खूप सुगंध, खूप छान सुगंध येतो. जसं कमी आचेवरच आपल्याला होऊ द्यायचे. हे झालं की आपण त्याच्यामध्ये घालूया ड्रायफ्रूट्स आणि हे पण छान आपण तुपावर परतून घेऊया. नारळी पौर्णिमाला तर आपण स्पेशली नारळी नारळी ओल्या नारळाचं म्हणतो. हा koli लोकांचा सण आहे नारळी पौर्णिमा. ते झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे तांदूळ देखील टाकलेले आहेत छान तुपावर, ते पण छान आपण भाजून घेऊया व्यवस्थित मंद आचेवर. आणि त्याच्यामध्ये आपण घालूया छान ओला ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे सालं करून आपण त्याचा छान नारळ खवून घेतलेला आहे किंवा आपण मिक्सरमधून देखील काढू शकतो. बघा असं छान व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया आणि छान आपण होऊ देऊया, भात परतून घेऊया तुपावर आणि त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया आणि आपण भाताला शिजायला ठेवूया. किती छान. आणि बघा असं छान होऊ देऊया. भात शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडा एक खायचा रंग घालूया, पदार्थांचा पिवळासा रंग आपण घेतलेला आहे आणि त्याला पण छान आपण मिक्स करून घेऊया आणि या भाताला आपण छान शिजू देऊया. छान झाकण ठेवूया म्हणजे हा भात आरामात आपला शिजेल. थोडा शिजत आला भात की छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण घालूया अर्धी वाटी दूध घातलेलं आहे आपण त्याच्यामध्ये आणि मस्त याला छान मिक्स करून घेऊया. वा, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया थोडंसं मीठ, गोडाला मीठ हवंच म्हणजे तो आणखी गोड होतो. आणि पुन्हा झाकून ठेवूया. बघा झाकून झालेला आहे, आपला भात शिजत आलेला आहे. त्याच्यात आपण टाकली आहे साखर अर्धी वाटी. डायबिटीज असेल तर तुम्ही कमी साखर घाला किंवा गूळ गूळ देखील घालू शकतो आपण. बघा, आणि आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. इतका छान खमंग वास सुटलेला आहे. आपला भात ऑलमोस्ट रेडीच आहे, <clears throat> झालेलाच आहे. वा वा, मस्त, खूप छान सुगंध येतो आहे. रंग देखील किती छान आलेला आहे. आणि आपला भात झालेला आहे. आपण छान याची प्लेटिंग करून घेऊया. आणि दुसरी रेसिपी आहे ती आपली पालक पनीर. आपण पालक छान मस्त घेतलेला आहे, याला छान स्वच्छ धुवून घेऊया आणि आपण याला ब्लांच म्हणजे उकळत्या पाण्यात घालूया या पालकाला. बघा असं छान धुवून घ्यायचं आहे आणि आपण त्याला उकळून घेऊया. त्यासोबतच आपण साहित्य घेतलेले आहे, टमाटर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, त्यानंतर जिरं, खोबरं किस, कोथिंबीरीच्या काळ्या आणि लसूण घेतलेला आहे. असं छान आपण हे सर्व न परतून घेणार आहोत. आणि बघा जसं आपण लसूण घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा, कढी, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे, टमाटर, आपण हे छान व परतून घेऊया तेलावर आणि त्याच्यानंतर आपण त्याचं वाटण करून घेऊया. तोपर्यंत आपण पनीर देखील तळून घेऊया. छान पनीर पण आपण आधी गरम पाण्यातून काढून घेऊया. आपण पालक देखील ब्लांच केलेली आहे, ती झाली थंड झाली की आपण तिला पण आपण बारीक करून घेऊया. <clears throat> आणि बघा आपलं झालेलं आहे, पनीर पण आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं तेलामध्ये ते घालूया आणि छान त्याला शिजू देऊया. बघा व्यवस्थित मस्त आपण वाटण घातलेलं आहे आणि खूप छान पालक पनीर तर एव्हरग्रीन भाजी आहे, कधी खूप खूप बढिया होते असं आहे. आणि आता छान आपण त्या मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान कांदा कांदा लसूण वगैरे घालून आपण त्याच्यामध्ये आपण घातलेली आहे हळद घातली आहे थोडी. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तिखट घालूया. एकदम साधी सिंपल आपण ही पालकाची पनीर पालकची रेसिपी केलेली आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात घातली आहे धने पावडर. धने पावडर झालं की आपण छान त्याला मिक्स करून घेऊया. साधी रेसिपी आहे पालक पनीरची आणि हेल्दीसुद्धा आहे. बघा असं छान मस्त रंग आलेला आहे. आणि आपण जो पालक ब्लांच केला होता त्याला वाटून घेतलेलं होतं, आता आपण तो त्याची प्युरी देखील घालूया. वा, किती सुंदर प्युरी झालेली, एकदम हिरवी हिरवीगार. आपण ब्लांच केल्यानंतर आपण त्याला थंड पाण्यात घातलं होतं म्हणजे त्याचा रंग तसाच राहायला हवं. बघा किती छान हिरवा रंग आलेला आहे. आपण भांड्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे म्हणजे काही उ शिल्लक उरायला नको. वा, मस्त झालेली आहे भाजी. मिक्स करून घेऊया आणि थोडा वेळ तिला झाकून ठेवूया.
बघा आणि आपण बघा ऑलमोस्ट आपली भाजी रेडी आहे. त्याच्यानंतर आपण करणार आहोत बटाटे भजी आणि पापड आणि कुरड्या देखील तळून घेणार आहोत. बघा वा वा मस्त. आपण त्याच्यामध्ये गरम पाणीच घालूया कारण आपला वेळ देखील वाचेल. अशी भाजी आपली होते आहे आणि आपण शेवटी टाकले त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि सुंदर असा पालकाचा सुगंध घरभर दरवळ दरवळतो आहे. आणि याला छान मिक्स करून घेऊया. बघा मस्त झालेली आहे, खूप सुंदर खूप सुंदर उकळी आली आपली. त्याच्यात थोडा आपण गरम मसाला टाकला घरचा बनवलेला आणि आपली भाजी पुन्हा मिक्स करून घेऊया आणि ही देखील आपली भाजी रेडी आहे. सो आपले दोन पदार्थ झालेले आहेत. आता आपण क करूया भज्यांची तयारी. <clears throat> बटाट्यासाठी आपण काय केलं की बटाटे छान असे आपण चिरून घेतलेले आहेत. जसे आपण बटाटे चिप्ससाठी चिरून घेतो तसे आपण चिरून घेतलेले आहेत. आणि बघा पालकाची आपण भाजीमध्ये टाकलेले आहे. शिवाय शेवटी पनीर जे आपण थोडे फ्राय करून घेतले होते. पनीर फ्राय केले की थोडे चांगले लागतात, मला तर आवडतात फ्राय केलेले पनीर. आणि आपली भाजी बघा छान आपण आरामात मिक्स करून घेऊया. बघा छान तर्रीसुद्धा आलेली आहे भाजीला, मस्त कमी आचेवर झालेली आहे. थोडा वेळ आपण तिला झाकून ठेवूया आणि आपण जे बटाटे किसून ठेवलेले आहेत, चिरून ठेवलेले आहे, त्याच्यासाठी आपण घोळ करून घेऊया. बेसन घेतलेलं आहे आपण बटाटे भजींसाठी. त्याच्यामध्ये बघा आपण दोन ते तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया थोडं मीठ, त्याच्यानंतर थोडी हळद, त्याच्यानंतर थोडं तिखट घालूया आणि त्याच्यामध्ये आपण घालूया थोडंसं वाटण घालूया मिरच्यांचं <clears throat> आणि बघा मिक्स करून घेऊया छान. त्याच्यात आपण थोडा ओवा देखील घालतोय, म्हणजे मस्त होतील आपले बटाटा भजी. बघा आणि हे छान आपण असं मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स केलेलं आहे, बरोबर छान मिक्स होतं, मिक्सरनी पण होतं. बघा मिक्स झालेलं आहे. आणि चला आता आपण तळण्याची तयारी करूया. आधी आपण तळून घेऊयात. गरम झालेलं आहे तेल, त्याच्यानंतर आपण आधी पापड तळून घेऊया. बघा मस्त हा उडदा मुगाचा पापड आहे, घरीच लाटलेला आहे आणि त्याला आपण त्रिकोणी तळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण कुरडई घातलेली आहे. बघा कुरडई किती सुंदर कढईभर फुललेली आहे. ही पण घरीच केलेली कुरडई आहे. वा मस्त झालेली आहे कुरडई. त्याच्यानंतर आपण घालूया त्याच्यामध्ये बटाटा भजी. जे आपण बटाटे तुम्हाला सांगितलं की आपण आधीच कापं करून ठेवले होते चिप्ससारखे, ते घातलेले आहे आणि बटाटा भजी आपली रेडी आहे.
बघा छान फुललेली आहे, खूप छान झालेली आहे. चला ही पण झालेली आहे.
तुला म्हटलं ना ते टाकला.
आपलं आपले जास्तीत जास्त पदार्थ आज रेडी आहे. आणि आता लवकरच आपण ताट घेऊया वाढायला. केळीचं पान घेऊया, केळीच्या पानावरच आपण ताट वाढून घेऊया. बघा सुंदर सुंदर भजी झालेली आहेत. चला आपण ताट घेतलेलं आहे, केळीचं पान घेतलं आहे, छान पुसून घेतलेलं आहे. त्याच्यावर वाढला आहे कांदा, काकडी, निंबू, जवसाची चटणी, को को खोबऱ्याची चटणी, पालक पनीरची भाजी, दही घेतलं आहे आपण त्याच्यात, छान मस्त तिखट मीठ टाकलेलं आहे. आपला नारळी भात वाढलेला आहे, त्याच्यानंतर भजी वाढलेली आहेत मस्त. आणि छान आपण त्यासोबत दोन पुऱ्या देखील तळलेल्या होत्या भजी झाल्यावर. असं आपलं हे संपूर्ण ताट जेवणाचं रेडी आहे. आणि हा <clears throat> पापड आणि कुरड्याही वाढलेल्या आहेत. बघा तुम्ही पण करून बघा हे सर्व पदार्थ. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि कसं वाटलं तुम्हाला हे ताट आम्हाला नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. हॅपी रक्षाबंधन.